गौरव काकाची टी शर्ट घातलीस ना त्याने?
नाही.
बँडवाले दिली ना तुला ही टी शर्ट, गौरव काकाने दिली ना?
माझ्याकडे आता 1000 ना गोते होते.
1000?
हा.
300. <laughs> क्या बोलता तू, ऐसा कैसा बोलता रे तू, 1000 कैसा होता? इकडे आहे ना मी वांगी आणि बटाटे ठेवली तळत आणि घेते आता भात बनवायला. आणि इकडे आहे ना मी रवा पीठ मिक्स केला. काय पप्पांचा फोन आंब घेतलं बोलतो. आणि मी आहे ना तर सगळं हे मिक्स करतो रवा आणि पीठ मांदेली तलासाठी. काय आणि एक इथं वरण होतंय आणि आलं काय. Hello guys, good morning. तर आमचं सकाळ झालेलं आहे आणि इकडे आहे ना एक इथं ठेवली मी डाळ आणि एक इथं <coughs> वरण बनवायला आणि एक इथे मांदेले आहेत ना ते घेतात तळायला. चलो पहिले लसूण वगैरे सोलतो आणि नंतर सगळं करतो. आणि आता आहे ना माझा लसूण वगैरे टेचून झाला, डाळ पण झाली आणि एक इथं आता मी बनवते वरण. तर चलो आणि हे पप्पा टाईट लावलेलं झाकण खरंच खोलणार नाही.
आणि आता वरण ते इकडे बनवत ठेवलं आणि आता घेते मी मांदेली तळायला. चलो, त्याच्यानंतर बटाटे आणि वांगे तळायचं. आणि इकडे आहे ना, मी सगळं मिक्स केला. पहिले याच्यामध्ये टाकायचं लिंबू. चला, नंतर आपण हे मिक्स करायला लागेल, कारण की काटं टोचता नाही. आणि लिंबू कापायला घेऊन चला आता मी मम्मीच्या इथं. मम्मी काय झालेलं वांग्या तिकडे.
आणि इकडे आहे ना, मी रवा पीठ मिक्स केला. काय पप्पांचा फोन, आंब घेतलं आणि बोलतो. आणि मी आहे ना तर सगळं मिक्स करतो रवा आणि पीठ मांदेली तलासाठी. काय? आणि एक इथं वरण होतंय आणि आलं काय, आणि एक तिथं शेंडीचा फोन आलाय. तर चला, आपण यात तळूया आता पप्पांचा. आणि इकडे आहे ना, आता मी घेतली बटाटी आणि वांगी तळायला. त्याच्यानंतर ठेवते की इथं भात, वरण आणि मच्छी तर झाली, तर तळते बटाटी. इकडे आहे ना, मी वांगी आणि बटाटे ठेवली तळत आणि घेते आता भात बनवायला. आणि इकडे आहे ना, आम्ही बसलो जेवायला आणि मम्मी इकडे आले.
त्याचं लक्ष ना जेवतं.
मी आताच आहे ना जेवण करून मस्त की जलेबी फाफडा घेतले खायला. कालच आणला होता आम्ही तो, आता खाताय मी मस्तपैकी. काय बघते? थोबार बघलाय का तुझा?
चाललं जा. आणि आमच्या सगळ्यांचं आहे ना मग अशी जेवण झाला आणि मी एवढी भांडे साफ केली पहिले आणि घेते आता घासायला आता. आणि इकडे आहे ना आम्ही घेतलं ना आंबा खावायला.
आंबट लागतं.
बाळां पिकवलेलं ते. आम्ही घेतो आता आंबा खाऊ मस्त. चलो. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि एक इथं घेतलं मी भाकरी ना खोई. तर चलो, इकडे आहे ना मी घेतली भाकरी ना खोई. तर पटक्यान पीठ मलतं आणि घेतं भाकरी भुजून, कारण की मला जायचं होतं सोनारला, कारण की उद्या हळद द्यायची होती ताईची. तर तिकडं आप्पा येणार आहेत नेवाला. पटक्यान घेतं भाकरी भुजून आता. आणि इकडं आहेत ना माझ्या भाकरी झाल्या एवढ्या बाजूने लाशी राहिली, ती झाल्यावर जाईन मी सगळा. पण पहिले असं नंतर बॅग वगैरे भरता येईल. आणि इकडं बघा येत भू आला कोणी कोणी. हा, मी निघलो आता घरी जायला. गाईज, बाय बाय, भेटू उद्या, बाय बाय. आता आहे ना आप्पा पण आलतो, तर मी निघलो सोनारला जावायला. चलो, आणि आता दीदीला जेवण जाऊ. आणि मी आत्ताच सोनारला पोहोचलो. आमच्याकडं लाजालूचा झाडाला लाजालू दाखव बाबू. कॅट कुठून आणलीस? कंची आणलीस? कंची आणलीस सांग कांद्या. ऐ, कंची आणलीस? सोंड्या, ए सोंड्या, घामवलंस किती, धावत आलास तू?
नाही.
मग?
मम्मी रस्त्यावर उभी होती.
उभी होती का? मग तिथून जी धावत आला असशील ना तू?
नाही.
मग?
पाणी होतं तिथं, आता ग्राउंड वरशी आलो.
असं आहे का? आणि सगळ्यांना मशीन बघायची होती, बघा अशी आहे मशीन. हट. काल्या गौरव काकाची टी शर्ट घातलीस ना त्याने?
नाही.
बँडवाले दिली ना तुला ही टी शर्ट, गौरव काकाने दिली ना?
माझ्याकडे आता 1000 ना गोटे होते.
1000?
हा.
1000 <laughs> क्या बोलता तुम? ऐसा कैसा बोलता रे तुम? 1000 कैसा होता? किती सांग गोट्या तुझ्या इथं? लास्ट गला. GBS गौरव काकाची टी शर्ट, गौरव काकाची टी शर्ट घातली पोऱ्याने.
राजा.
सोट्या. इथं बघ ना, सुट्टी पडली का तुला?
नाही, सुट्ट्या सुट्ट्या झाल्या.
झाल्या सुट्ट्या? मग स्कूल कधीपासून चालू?
स्कूल झाली.
पहिले सुट्ट्या मिळलेल्या.
पहिले सुट्ट्या, आता सुट्ट्या नाही तुला? स्कूल चालू आहे का तुझी? शाळा चालू आहे तुझी?
उद्या मला सुट्टी मिळलेली आहे.
उद्या मला सुट्टी मिळलेली, मग काय झालं, कॅन्सल झाली?
नाही.
मग काल?
नाही.
मग काय?
मी नाही सांगितलं.
बबल्याचा येडा पोऱ्या, बबल्या डबल्याचा येडा पोऱ्या. इकिता काय इकिता? हा, इकिता कुठे आहे तुमची इकिता? सांग लवकर. आणि इकडे आहे ना मी जेवायला बसलो, तर मस्त घेते जेवून. आणि दीदीची वाट बघून बघून कंटाळा आला. भूक कंट्रोल करून ठेवलेली, पण दीदी काय अजून आली नाही. तर मी घेते आता जेवून गपचूप. तर चला. आणि आमच्या इथं शेंडी आहे ती गाडी. आणि माऊ बाय बाय, बाय बाय दादा. मग आणि दीदीने प्रसाद आणलेली, ती मी आता खाते. तर चला, रत्नेश्वरीच्या देवळांशी आणली.